पेनूरचे गणित बदलले. शेतकरी संघटनेची ताकद आता चरणराज चवरे यांच्या पाठीशी. चरणराज चवरे यांना स्वाभिमानीचे पप्पू पाटील यांचा जाहीर पाठिंबा. मोहोळ विधानसभा मतदारसंघातील राजकारण आता एका निर्णायक वळणावर आले असून पेनूर जिल्हा परिषद गटात शिवसेनेचे शिंदे गट उमेदवार श्री चरणराज चवरे यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष पप्पू पाटील यांनी आपला जाहीर पाठिंबा घोषित केला आहे. या पाठिंब्यामुळे चवरे यांची बाजू अधिक भक्कम झाली असून विरोधकांच्या गोटात खळबळ उडाली आहे. शेतकरी शक्ती चवरे यांच्या पाठीशी. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचा बुलंद आवाज मानली जाते.
ज्या पेनूर मतदारसंघामध्ये माझं स्वतःच गाव येतं आहे, त्या मतदारसंघामध्ये मी चरणदादा चवरे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा पाठिंबा आम्ही जाहीर करतो विकास कामावर, कारण त्यांनी मोहोळ तालुक्यामध्ये पेनूर गटामध्ये जे आम्हाला सहकार्य केलं त्या सहकार्याच्या बाबतीत आणि विकास कामाच्या बाबतीत आणि माझं स्वतःच गाव अंकोले असल्यामुळे त्यांचं कुलदैवत चरणभाऊ चवरेंचं कुलदैवत भैरवनाथ आहे. येणं जाणं जास्त आहे, या गावाला नाळ जोडलेली आहे, याचा एक हेतू बघितला आणि आम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे.
गावातून कसा किती मतदान होईल, किती मतदान आहे गावचं?
3000 मतदान आहे, तर त्याच्यातलं जी पोलिंग होईल त्यातलं 70% मतदान चरणदादा चवरे.
चरणराज चवरेनं इथले समस्या सोडवताना दिसतात का, वाटतंय का आपल्याला?
हो, 100% सोडवतील, कारण त्यांचं जी त्यांना कुठे इकडे तिकडे फोन करता येत नाही, डायरेक्ट त्यांचं हॉटलाईन शिंदे साहेबांसंग आहे. त्यामुळं जर विकासाचं जर रत्न बघितलं तर चरणदादाकडे बघायला पाहिजे. डायरेक्ट मंत्री आणि चरणदादा. इतर लोकांना जर विकास कामाचं जर बोललं गेलं तर त्यांना मोहोळपासनं अनगर, अनगरपासनं परत मुंबई ही कधी येणार, ही सगळ्यांची मानसिकता आहे ना.
इथल्या शेतकऱ्यांच्या बरेच समस्या होते, डीपी वगैरे हे समस्या सोडवताना चरण चवरे दिसत आहेत का, त्याबद्दल काय सांगा?
नाही, हे डीपी वगैरे सोडवणं किंवा देणं हे किरकोळ काम आहे, याचा काही एवढा मोठा लय विषय करता येणार नाही. पण हे जे काम आहे त्या किरकोळ कामापासून मोठ्या कामापर्यंत चरणदादा हात आहे.
आपल्या इथं मोठं जागृत देवस्थान आहे, तर या जागृत देवस्थानाचा विकास होण्यासाठी आपल्याला चरण चवरे यांच्यावरून काय अपेक्षित आहे?
नाही, त्यांनी आतापर्यंत जे देवस्थानचं जे आमचं काम चालू आहे त्या त्यांचा सिंहाचा वाटा आहे. मध्ये सुद्धा त्यांनी जी 24 तासचं सन मराठीचा जो कार्यक्रम घेतला तो खूप मोठा कार्यक्रम आमच्या देवस्थानमध्ये घेतला, म्हणजे भैरवनाथ या मंदिरात घेतलेला आहे आणि त्यामुळे आमच्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध देवाची मंदिराची झालेली आहे.
विकास होण्यासाठी आणखीन त्यांच्याकडून काय अपेक्षित आहे? या ठिकाणी रस्ते असतील किंवा पाण्याचं समस्या किंवा इथे सुशोभीकरण व्हावं असं काय त्यांच्याकडे काय मागणी वगैरे आहे?
नाही, त्यांच्याकडून आम्ही मागणी केलेली आहे देवस्थानची की बाबा हे जे देवस्थान नाथाचं आहे ते नवनाथापैकी एक नाथ भैरवनाथ आहे, त्याच्याबद्दल देवस्थानचा आराखडा आम्ही त्यांच्याकडे पाठवला आहे आणि त्यांना सांगितले, त्यांनी आम्हाला वचन दिलं की जेवढा जास्तीत जास्त निधी देता येतोय आणि शोभीकरण करता येतं तेवढं आपण करू.